नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये नाना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथमदर्शनी पाहणी केली असता आणि आडतदारांशी चर्चा केली असता कालच्या परवाची जेवढी आवक नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूची होती तेवढीच आज आपल्याला पाहायला भेटत आहे. गेले चार पाच दिवस मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्याबद्दल मी सर्व सबस्क्रायबरचे व्ह्युअरचे मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
बावीस तेवीसशे एक रुपये, तेवीसशे अकरा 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 कोणी घेतलाय रे?
शापू
एवढे करतात
तेवीसशे अकरा रुपये बीड झाली शापू.
कमी आता द्यायला ठेव. अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपये, तेराशे एक रुपये, चौदाशे एक रुपये, पंधराशे एक रुपये, सोळाशे एक रुपये, सतराशे एक रुपये, अठराशे एक रुपये, दोन हजार एक रुपये, एकवीसशे एक रुपये, बावीसशे एक रुपये, चोवीसशे एक रुपये, पंचवीसशे एक रुपये, सव्वीसशे एक रुपये, सत्तावीसशे एक रुपये, अठ्ठावीसशे एक रुपये, अठ्ठावीसशे एक रुपये, एकोणतीसशे एक रुपये, तीन हजार एक रुपये, ते आठ रुपये, एकतीसशे एक रुपये, एकतीसशे अकरा रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये, बत्तीसशे एक रुपये, बत्तीसशे एक रुपये, बत्तीसशे अकरा रुपये, बत्तीसशे पंचवीस रुपये, बत्तीसशे एकावन्न रुपये, बत्तीसशे एकावन्न रुपये, तेहतीसशे एक रुपये, तेहतीसशे एक रुपये, तेहतीसशे एक रुपये बाबा.
अशोका कोथिंबीर व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती? तेहतीसशे एक रुपये बीड झालं.
काय होईल बघू पुढं. मान पंचवीसशे चल.
पुन्हा अशोका कोथिंबीर,
पंचवीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया,
सत्तावीस.
पुन्हा अशोका कोथिंबीर
अठ्ठावीसशे एक रुपया, तीन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, बत्तीसशे एक रुपया, तेहतीसशे एक रुपया, तेहतीसशे एक रुपया जास्त कर.
तेहतीसशे ते तेहतीसशे एक रुपये बीड झाली.
ए शापू घ्या, शापू घ्या, शापू घ्या, चला
शापू
चला शापू घ्या, चांगली आहे. बारा एकावन्न रुपये, तेराशे एक रुपये, पंधराशे एक रुपये, सोळाशे एक रुपये, सतराशे एक रुपये, अठराशे एक रुपये, दोन हजार एक रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे एक रुपये, बावीसशे एक रुपये, बावीसशे अकरा रुपये, बावीसशे एकावन्न रुपये, बावीसशे एकावन्न रुपये, बावीस साठ रुपये, तेवीसशे एक रुपये, तेवीसशे अकरा रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये कानडे.
शापू तेवीसशे एकावन्न रुपये बीड झालं शापू. चला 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 चला.
पंधरा एकावन्न रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळा एकावन्न रुपये, सतराशे एक रुपये, सतराशे अकरा रुपये, सतराशे अकरा रुपये, सतरा पंचवीस रुपये, सतरा पंचवीस रुपये, सतरा पंचवीस रुपये घेवडे.
अशोका कोथिंबीर सतराशे पंचवीस रुपये बीड झाले अशोका कोथिंबीर.
ए राणी महादेव पंधरा एकावन्न रुपये, पंधरा एकावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे एकावन्न रुपये, सोळा एकावन्न रुपये.
परत अशोका कोथंबीर. कुठले? सोळाशे एक्कावन्न रुपये बीट झालं. सोळाशे एक्कावन्न अशोका कोथंबीर. अरे कुठे गेला
बावीसशे एक रुपया, दोन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, तेवीसशे एक रुपया, चोवीसशे एक रुपया, पंचवीसशे
अशोका कोथंबीर?
कवठेचे आम्ही, कवठे आम्ही काटकर गणेश.
एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया, तीन हजार एक रुपया, तीन हजार एकतीसशे एक रुपया, बत्तीसशे एक रुपया, बत्तीसशे एक रुपया, बत्तीसशे एक भगवान शेठ.
मला या ना व्हिडिओ मध्ये.
अशोका कोथंबीर बत्तीसशे एक रुपये बीट झाली.
कळालं त्याला, कळाले कळाले. चला चला चला, घ्या गाव फुलाला.
गावठी कोथंबीर
ले बोलो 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 बोलो.
नंतर सांगा थोडा वेळ, तुम्हाला घेतो ना मी व्हिडिओ.
अरे राजी चांगली आहे गावची.
गावठी कोथंबीर, गावठी कोथंबीर आहे. काय बाजारभाव भेटतो पाहूया.
पाचशे एक रुपया, पाचशे एक रुपया, सहाशे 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 एक रुपये बोला कारचे.
थोडा माल हलका आहे थोडा आखुडे. सहाशे एक रुपये भेट झाली.
एकशे एक रुपया, तेराशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, चौदा एक्कावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक्कावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, सोळाशे एक रुपया, सोळाशे एक रुपया विशाल भवन.
गावठी कोथंबीर सोळाशे एक रुपये भेट झाली.
सोळाशे एक रुपया, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सतराशे एक रुपया, सतरा एक्कावन्न रुपये, अठराशे एक रुपया, अठरा एक्कावन्न रुपये, एकोणीसशे एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया वाकर.
गावठी कोथंबीर थोडा माल फुला आलेला आहे. गावठी कोथंबीर आहे. दोन हजार एक रुपये बीट झालं गावठी कोथंबीर. अशोका कोथंबीर
किती आहे दादा नाना? एवढे अखेर आहे का? बाग्या साठे नाही किती? बरं ठीक आहे सर. एकवीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, तेवीसशे एक रुपया, चोवीसशे एक रुपया, चोवीसशे एक रुपया, चो पंचवीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया, एकोणतीसशे अकरा रुपये, तीन हजार एक रुपया, तीन हजार अकरा रुपये, एक तीन हजार अकरा रुपये पंपगत.
क्वालिटी माल आहे अशोका कोथंबीर. तीन हजार अकरा रुपये बीट झाली.
चला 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 रे, चला रे, चला रे.
अशोका कोथंबीर आहे.
पाचशे एक हजार एक रुपया, अकराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, सोळाशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतरा एक्कावन्न रुपये, सतरा एक्कावन्न रुपये, अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठरा अकरा रुपये, एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे अकरा रुपये, दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार अकरा रुपये, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया वाचकर.
एकवीसशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
राहिले का इथं? ए, इथं राहिले.
चला चला इकडे राहिलं इकडे.
पावसामुळं आज जुनं मार्केट आहे मेन, त्यामध्ये लिलाव घेण्यात आलेली आहे.
ए नाना, अरे कोथंबीर पातळ कर ना दादा, पार गरम झालंय ते, वाफाळलंय
पंचवीसशे एक रुपया, सोळाशे एक रुपया, एक रुपया, सोळा एक्कावन्न रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सोळा सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे अकरा रुपये, सतराशे अकरा रुपये, सतराशे अकरा रुपये घेवडे काय
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर सतराशे अकरा रुपये बीट झाली.
एक रुपया, अठराशे अकरा रुपये, एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे अकरा रुपये, एकोणीसशे एक्कावन्न रुपये, एकोणीसशे एक्कावन्न रुपये, एकोणीसशे एक्कावन्न रुपये सोनेकर.
मा भावी अशोका कोथंबीर एकोणीसशे एकावन्न रुपये बीट झाली. मा भावी
एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, अकराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, सोळाशे एक रुपया, सतराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया गोरख
गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर अठराशे एक रुपये बीट झाली.
एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, तेरा एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकरा एक्कावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बारा एक्कावन्न रुपये, तेराशे एक रुपया, तेरा एक्कावन्न रुपये, तेरा एक्कावन्न रुपये, तेरा एक्कावन्न रुपये विशाल बॉल.
गावठी कोथंबीर तेराशे एकावन्न रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
सोळा एक्कावन्न रुपये, सतराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, दोन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, तेवीसशे एक रुपया, चोवीसशे एक रुपया, पंचवीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया, तीन हजार एक रुपया, तीन एकतीसशे एक रुपया, बत्तीसशे एक रुपया, बत्तीसशे एक रुपया, बत्तीसशे अकरा रुपये, बत्तीसशे एक्कावन्न रुपये, बत्तीसशे एक्कावन्न रुपये, बत्तीसशे एक्कावन्न वाक्कन.
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर सुपर माल आहे. बत्तीसशे एकावन्न रुपये बीट झाले अशोका कोथंबीर. चांगला क्वालिटी माल होता. पुन्हा अशोका कोथंबीर आहे, पाहूया काय बाजारावर भेटतो.
दोन हजार एक रुपया, पंचवीसशे एक रुपया, पंचवीसशे एक रुपया, पंचवीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया.
एकोणतीसशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
जास्वाल काय चल नाही मला टाकते जास्वाल काय आता क्वालिटी जास्वाल. एक हजार एक रुपया, अकराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, चौदाशे एक रुपया गावाने.
गावठी कोथंबीर आखूड होता थोडा माल. चौदाशे एक रुपये बीट झालं. चौदाशे एक गावठी कोथंबीर आखूड माल होता.
पंचवीसशे
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर चांगला माल आहे हा देखील. बघूया काय बाजारभाव भेटतोय. क्वालिटी माल आहे.
सतरा एक्कावन्न रुपये, अठराशे एक रुपया, दोन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, पंचवीसशे एक रुपया, एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, अठ्ठावीसशे एक रुपया, एकोणतीसशे एक रुपया, तीन हजार एक रुपया,
अकरा
बत्तीसशे एक रुपया, तेहतीसशे एक रुपया, चौतीसशे एक रुपया,
चौतीसशे.
चौतीसशे एक रुपये बीट झाली. चौतीसशे एक रुपये बीट झाली. परत अशोका कोथंबीर चौतीसशे एक रुपये बीट झाली. शेकडा वीस आहे. ओके.
आज चांगला माल आणलाय.
भाऊ, काय माल आणलाय आज?
दाना.
दाना आहे काय? किती किती जुड्या आणल्या दुपटून?
दोन हजार आहे.
दोन हजार आहे ना? काय ब- अजून बीट नाही झाली ना?
नाही नाही.
बीट नाही झाली. अं, दोन हजार जोडी उपटून आणली. किती खर्च आलाय दोन हजार जोडी उपटून आणायला?
दोन हजार जोडी उपटून आणायला जवळजवळ दहा एक हजार रुपये खर्च आलाय.
दहा एक हजार ना? कोणती व्हरायटी? अशोका का?
अशोका व्हरायटी.
अशोका व्हरायटी आहे. दहा हजार रुपये किती खर्च आला?
दहा हजार रुपये.
आणि भांडवल किती झालं टोटल?
टोटल भांडवल अं, वी- वीस वीस वीसच्या आसपास गेला असेल.
वीस हजार टोटल ना?
हा.
आणि कुठले तुम्ही?
कवठे येमाई.
कवठे आमायचे. चांगले.
गणेश नगर.
गणेश नगरचे का? अरे वा, अरे वा, चांगलं आहे. तुम्ही माल आणलाय उपटून, चांगलं आहे, चांगला बाजारभाव भेटन.
हा. नाही, इकडं बत्तीसशे तेहतीसशे चालू आहे. मग आज काय माहिती आता कसं.
बत्तीसशे तेहतीसशे चालू आहे ना?
हा, धन्यवाद.
चालतंय. धन्यवाद. ओके.